बावरे मन भाग पंचवीस. समृद्धी कुंकूचं ताट घेऊन येते. अधिराजची मॉम दिव्याजवळ येत बोलल्या, दिव्या कुंकवात हात बुडवून हाताचे ठसे भिंतीवर ठेव. दिव्या आणि अधिराज दोघेही घरात प्रवेश करतात. आता घरात फक्त घरचीच मंडळी असतात. अधिराज सगळ्यांना उद्देशून अधिराज बोलतो, मॉम, बिझी, मला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. बिझी बोलल्या, काय झालं अधिराज, काही सिरियस आहे का? अधिराज बोलतो, मॉम, बिझी, आता तुमचं प्रमोशन होणार आहे. आता मॉम तू आजी होणार आहेस, मी आणि दिव्या आई बाबा होणार आहोत. मॉम बोलल्या, अधिराज काय सांगतोस, खरं आहे का हे? मी आजी होणार? ऐकलं बिझी तुम्ही? बिझी बोलली, दिव्या आज तू आम्हाला खूप मोठी बातमी दिली आहेस. समृद्धी बोलली, दिव्या मॅडमने तर मागून पहिला नंबर लावला म्हणायचा. का गं नीलम रिद्धिमाला माहीत आहे का? अधिराज बोलतो, हो त्यांना माहिती आहे. तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो ना, मग त्यांना सांगितलं. अमित बोलतो, म्हणून तू संगीतमध्येही दिव्याला नाचू दिलं नाहीस ना? अधिराज बोलतो, हो मग. मॉम बोलल्या, समृद्धी जा बाळा दिव्याला रूममध्ये घेऊन जा आणि दिव्या बाळा जा तूही आराम कर, हलकी साडी नेसून घे. अधिराज बोलतो, हो चल मीही येतो. अमित बोलतो, ओ साहेब तुम्ही कुठे? अधिराज बोलतो, कुठे म्हणजे? रूममध्ये, मलाही चेंज करायचं आहे ना बाई. अमित बोलतो, माझ्या रूममध्ये चल ना. अधिराज तोंड छोटं करत अमितच्या रूममध्ये येतो. समृद्धी दिव्याला घेऊन खाली येते. अमित आणि अधिराजही खाली येतात. मॉम बोलल्या, दिव्या आराम केला असता ना थोडा वेळ. दिव्या बोलली, नको मॉम, मी बसते इथे. अधिराज दिव्याच्या बाजूला जाऊन बसतो. हळूच एक हात मागे घेत तिच्या कमरेवर ठेवतो. दिव्या त्याच्या स्पर्शाने दचकते. मोठे डोळे करून त्याला बघत असते. बिझी बोलली, दिव्या बाळा तुला काही खावंसं वाटत असेल तर आम्हाला सांगत जा, आम्ही देत जाऊ तुला करून. दिव्या बोलली, बिझी सध्या नको वाटतं खाणं, वासाने सध्या मळमळ होते. मॉम बोलल्या, होईल थोडे दिवस त्रास. जेवण करून सगळे रूममध्ये निघून जातात. दिव्या उद्या पूजा असल्यामुळे दुसऱ्या रूममध्ये जाऊन झोपते. रात्री बारा वाजता दिव्याचा फोन वाजतो. त्यावर विक्रम कॉलिंग येत असतं. दिव्या बोलली, हॅलो, तू का फोन केलास मला? विक्रम बोलतो, शादी मुबारक हो मिसेस पाटील. राहिलं तुला फोन करायचं तर आता मला भेटायला ये. दिव्या बोलली, नाही आले तर? विक्रम बोलतो, नाही आलीस तर माझी माणसं तुझ्या दादूला आणि तुमच्या घरात राहणाऱ्या प्रत्येकाचा जीव माझ्या मुठीत आहे. दिव्या बोलली, काय हवं आहे तुला? विक्रम बोलतो, आता कसं मुद्दाम बोललीस? मला तू हवी आहेस. मी सांगतो तिथे ये चुपचाप. तुझ्या घराबाहेर एक गाडी उभी आहे, त्यात येऊन चुपचाप बसायचं. चालाकी तर अजिबात नाही करायची. दिव्या बोलली, येते मी, पण जरा माझ्या घरच्यांना लोकांना काही झालं ना मग तू गेलास समज. दिव्या बाहेर येते. अधिराजला रूममध्ये एकदा डोकावते. तो शांत झोपलेला असतो. ती त्याला बघून लगेच निघते. विक्रमने सांगितल्याप्रमाणे एक गाडी येऊन थांबलेली असते.
ती त्यात बसते. गाडी निघते. गाडी विक्रमच्या फार्म हाऊसवर येऊन थांबते. दिव्या खाली उतरून आत येते तर विक्रम तिथेच हॉलमध्ये बसून ड्रिंक करत असतो. विक्रम बोलतो, या या मिसेस दिव्या अधिराज पाटील, आपलं स्वागत आहे विक्रमच्या घरी. दिव्या बोलली, तू बोला बोलालस मी आली. विक्रम उठून दिव्याजवळ येतो. तिच्या हातावरून बोट फिरवतो. दिव्याला त्याच्या स्पर्शाने किळस येत असते. दिव्या रागात त्याचा हात झटकते. विक्रम बोलतो, ओ राग आला? मी हात लावला तर? पण तो अधिराजही तुला असंच स्पर्श करत असेल ना, तेव्हा नाही का राग येत तुला? दिव्या बोलली, त्याचं माझ्याजवळ येणं आणि मला स्पर्श करणं हा त्याचा हक्क आहे आणि तो हक्क मी त्याला दिला आहे नवरा होण्याच्या आधी पासूनच, समजलं? विक्रम बोलतो, पण आता मी तुला स्पर्श करणार, मग तू मला हक्क दे अथवा नको दे, समजलं? तू मला हवी आहेस आज. दिव्या बोलली, स्त्री म्हणजे तुला खेळणं वाटलं का रे? आवडलं की तिला आपल्या बेडवर झोपवायला? स्त्रीचा आदर करायचा शिक. मी कोणाला सांगते तुला, ज्या माणसाने आधीच एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केला, तिच्या मनाविरुद्ध तू तिच्या शरीराचे लचके तोडलेस, बरोबर ना? विक्रम बोलतो, ओ तुला कळलं? तर हो, केलं मी तिचं आयुष्य उद्ध्वस्त. तुझ्या भावाची शिक्षा मी तिला दिली. दिव्या बोलली, माझ्या दादूने काय केलं आता? विक्रम बोलतो, काय केलं? जे मला हवं होतं ना नेहमी त्याला मिळत गेलं. अमित आधी माझा माझा मित्र होता, पण ज्या दिवसापासून तुझा भाऊ आमच्या कॉलेजला आला ना, त्या दिवसापासून अमित मला सोडून तुझ्या भावासोबत राहायला लागला. इतकंच नाही, माझं पहिलं आणि खरं प्रेम तारा म्हात्रे, तिच्यावर जीवापाड प्रेम केलं मी, पण ती ही तुझ्या भाऊच्या मागे वेडी. तिने त्याला प्रपोज केलं, पण तुझ्या भावावर तुझी जबाबदारी होती म्हणून तो तिला नाही म्हटलं. त्यात त्याचा वाढलेला बिझनेस आर के म्हणून लोकांनी त्याला डोक्यावर घेतलं. खूप राग यायचा मला त्याचा. दिव्या बोलली, माझा दादू आहेच तसा की तो कोणालाही आपलंसं करेल. तूही प्रेमाने वागला असतास ना तर तूही चांगला व्यक्ती झाला असतास. पण त्या बिचाऱ्या ताराने काय तुझं बिघडवलं होतं? विक्रम बोलतो, तिचीही चूक होती की ती रामवर प्रेम करत होती. राम तिला नाही बोलत म्हणून तारा उदास राहत होती आणि त्याच गोष्टीचा मी फायदा घ्यायचा ठरवलं. मी ताराला सपोर्ट करू लागलो. तिला हे पटवून दिलं की मी तिच्या कायम सोबत आहे. कॉलेज झाल्यावर मी तिला कायमचं सगळ्यांपासून दूर घेऊन आलो. तिला विश्वासात घेऊन मी तिच्याशी लग्न केलं आणि आपल्या बायकोवर प्रेम करणं तुला शारीरिक छळ वाटतो का? दिव्या बोलली, जबरदस्ती ही जबरदस्ती असते. लग्न झाल्यावर सुद्धा नवरा आपल्या बायकोला विश्वासात घेऊन आपलं नातं फुलवत असतो. तुझं तिच्यावर खरं प्रेम असतं ना तर तू तिच्या मनात जागा निर्माण केली असती. पण तुझं प्रेम तिच्यावर नाही, तिच्या शरीरावर होतं, म्हणून तुला वाटेल तेव्हा तू तेवढं तिचा शारीरिक छळ केलास. खरं प्रेम करणारा माणूस आपल्या नव मनावर ताबा ठेवू शकलो शकतो, समजलं?
विक्रम बोलतो, तुझं बकबक मला नाही ऐकायची. विक्रम दिव्याचा हात धरून तिला ओढत घेत घेऊन जातो. दिव्या त्याला प्रतिकार करते पण तिची ताकद कमी पडत असते. ती ऐकत नाही म्हटल्यावर विक्रम रागात तिच्यावर हात उचलतो. त्याचा प्रहार एवढ्या जोरात होता की तिच्या ओठातून रक्त येतो. तो तिला बेडवर ढकलतो. तो तिला जवळ जाणार की एक प्रहार त्याच्यावर होतो. विक्रम बघतो तर अधिराज त्याच्याकडे लालबुंद होऊन बघत असतो. त्याच्याबरोबर राम, केशव आणि कुणालही असतात. अधिराज बोलतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात टाकायची, you bastard. Ram दिव्याजवळ जात तिला आपल्या कुशीत घेतो. राम तिला बोलतो, पिनू तू ठीक आहेस ना बाळा? तू का एकटी आलीस तेही अशा अवस्थेत? दिव्या बोलली, सॉरी दादू. केशव बोलतो विक्रमच्या कॉलर धरून उठवत, तू माझ्या बहिणीला माझ्यापासून दूर केलंस. तुझ्या चुकीची शिक्षा नकळतपणे मी राम आणि दिव्याला द्यायला निघालो होतो. तुझ्यामुळे माझी बहीण तुझा त्रास सहन केला. तू तिच्यावर अत्याचार केलेस आणि आता तुझा डोळा दिव्यावर गेला. केशव प्रत्येक वाक्याला विक्रमला मारत होता. मार खाऊन विक्रम अर्धमेला झाला होता. केशव त्याला अजून मारणार की तारा मध्ये येत त्याला सोडण्यासाठी विनवणी करत असते. तारा बोलली, दादा सोड त्याला, नको मारूस. तो कितीही वाईट असला तरी तो माझा नवरा आणि आता तो फक्त एक नवरा नसून आता माझ्या होणाऱ्या बाळाचा बाप आहे. आणि तसंही तो शुद्धीत नाही आहे. तुम्ही त्याला शुद्धीत आल्यावर जाब विचारा. राम बोलतो, केशव तारा बरोबर बोलत आहे, त्याला शुद्धीत आल्यावर विचारू. अधिराज बोलतो, हो, आणि मला दिव्याकडून खूप काही प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची आहेत. याला आपण आमच्या बंगल्यावर घेऊन जाऊ. केशव आणि अधिराज त्याला घेऊन दिव्यास बंगल्यावर येतात. विक्रमला एका खुर्चीवर बांधून ठेवतात. दिव्या अधिराज जवळ येते पण अधिराज तिच्यावर चिडला होता. दिव्या बोलली, अधिराज तू रागावला आहेस का? नको ना रागवू, मला माहिती आहे मी चुकले. अधिराज चिडून तिला उचलून घेत तिला रूममध्ये घेऊन जातो. खाली उतरवत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. राग, भीती आणि प्रेम सगळं तिच्या ओठांवर निघत होतं. दिव्याला श्वास घ्यायला त्रास होत असतो पण अधिराजची तिची पकड अजून घट्ट करतो. जेव्हा त्याचा राग शांत होतो तेव्हाच तो तिला सोडतो. दिव्या हात उपडा करून ओठ पुसते आणि अधिराज तिच्याकडे चिडून बघत असतो. अधिराज बोलला, काय समजतेस तू स्वतःला? तू तिथे एकटी जाताना एकदाही माझा विचार आला नाही का तुझ्या मनात? ते सोडून तू गेलीस. एकदा विचार तरी करायचा आपण एकटे नाही आहोत. तू या अशा अवस्थेत तू एकटी गेलीस, काही चुकीचं झालं असतं तर मग? दिव्या बोलली, सॉरी ना रे, मी मुद्दाम केलं का? तू समजून घे ना मला, मी परत असं नाही करणार. अधिराज बोलला, मला केशव बोलला म्हणून, नाहीतर मी मोठा अनर्थ घडला घडला असता. तुला कल्पना तरी आहे का? तू त्या विक्रम सोबत एकटी लढायला निघाली होतीस. तू दिव्या काही बोलणार की दरवाजा नॉक होतो.
दिव्या दार उघडून बघते तर बाहेर राम उभा असतो. राम बोलतो, काय झालं बच्चा, तू रडत आहेस का? दिव्या बोलली, सॉरी दादू, मी असं न सांगता जा नको जायला हवं होतं. अधिराज चिडला आहे माझ्यावर. राम बोललो, बच्चा, त्याचंही बरोबर आहे ना. तू त्याची बायको आहेस आणि आता तर त्याच्या होणाऱ्या बाळाची आईही आहेस. साहजिकच आहे, तो नवरा आणि बाप म्हणून त्याला काळजी वाटणारच ना. तो खूप पॉझिटिव्ह आहे तुझ्या बाबतीत. तो काय, आम्ही सगळे सुद्धा तुझ्या बाबतीत पॉझिटिव्ह आहेत. आता जास्त विचार करू नको, चल काही सगळे वाट बघत असेल खाली. दिव्या बोलली, म्हणजे सगळे आले आहेत का? या वेळेला राम बोलला, हो, सगळ्यांना खरं काय आहे ते जाणून घ्यायचं आहे आणि वेळ आली आहे सगळं सांगायची. अगं बाहेर बघ, पहाट झाली आहे. दिव्या, राम आणि अधिराज खाली येतात. सगळे त्यांची वाट बघत असतात. सगळ्यांच्या डोळ्यात प्रश्न बघून दिव्या पण थोडी गोंधळते, पण राम तिला डोळ्यांनी धीर देतो. अमित बोलला, दिव्या काय आहे हे सगळं आणि तारा ती तुला कुठे सापडली? दिव्या बोलली, पहिले मी सगळ्यांची माफी मागते. मी मागचा पुढचा विचार न करता अंगावर संकट ओढवून घेतलं होतं आणि मला माहिती आहे सगळ्यांना खूप प्रश्न आहेत. मी सांगते तुम्हाला सगळं. तारा आम्हाला रस्त्यात भेटली होती. मी नीलम रिधिमाला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो ना, परत येताना तारा आमच्या गाडीसमोर आली. ती बेशुद्ध झाली होती. ती एवढंच बोलत होती, मला वाचवा, तो मला मारेल. मी तिला घरी घेऊन आले आणि डॉक्टरांना फोन करून बोलावलं. डॉक्टरांनी ती प्रेग्नेंट असल्याचं सांगितलं. ती शुद्धीत आली तेव्हा फ्लॅशबॅक. दिव्या बोलली, कसं वाटत आहे आता? तुमचं नाव सांगाल का आणि तुमची ही हालत कोणी केली? हे बघा, घाबरू नका, मी तुम्हाला मदत करेल. तारा, माझं नाव तारा आहे. माझा नवरा, नवरा कसला राक्षस आहे तो. त्याने मला फसवून लग्न केलं. माझ्यावर जोर जबरदस्ती करत होता. मी तयार नव्हते होत म्हणून मला मारून माझ्या शरीराचे लचके तोडले. हे एक दिवसांवर नाही थांबला. रोज तेच, जेव्हा वाटेल तेव्हा माझ्या शरीराचे लचके तोडत होता. मी ह हतबल होते, काहीच करू शकत नव्हते. दिव्या बोलली, नाव नाव काय आहे तुमच्या नवऱ्याचं, मला सांगाल का? तारा बोलली, विक्रम पाटेकर. दिव्याला ऐकून शॉक बसला. ज्या व्यक्तीला आपण चांगलं म्हणत होतो तो व्यक्ती इतका नीच असेल. दिव्या बोलली, तुम्ही आता झोपा, मी तुम्हाला प्रॉमिस करते तुमच्या नवऱ्याला मी वन वठणीवर आणेल. तो तुमची माफी मागेल, तेही स्वतःहून. फ्लॅशबॅक पूर्ण. श्वेता बोलली, शी, अशीही लोकं असतात. कसं जगावं एका स्त्रीने? किती दिवस ती अशी घुसमटत जगणार आहे? समृद्धी बोलली, प्रत्येक स्त्रीने अन्याय विरोधात स्टँड घेतलाच पाहिजे. असं किती दिवस जगायचं स्त्रीने? प्रत्येक वेळी आपल्या प्रत्येक वेळी कोणाचीही साथ नाही लाभणार. प्रत्येकाने खंबीर होण्याची गरज आहे. दिव्या बोलली, हो, प्रत्येक स्त्रीला स्वतःचा बचाव करता आला पाहिजे. पण प्रत्येक वेळेस स्त्री स्टँड घेऊ शकत शकते असं नाही ना.
कधी स्त्री ही परिस्थितीसमोर हत हतबल असते म्हणून ती सगळे अत्याचार सह हसत सहन करते. मेन मुद्दा विक्रमचा तर त्याने दादूचा राग सगळा तिच्यावर काढला आहे बस. राम बोलला, माझा राग तिच्यावर म्हणजे? दिव्या बोलली, सांगते. दिव्या सगळ्यांना विक्रम आणि तिच्यातलं बोलणं सांगते. राम बोलला, काय? यासाठी तो असं वागला? अधिराज बोलला, मग पुढे काय? तू केशवला कधी भेटली आणि रामदादा अचानक तुझं ना आणि विक्रमचं लग्न कसं ठरवलं होतं? दिव्या बोलली, तो माझा आणि रामदादूचा प्लॅन होता तो. तुला काय वाटतं, माझा दादू असं कोणाशीही लग्न लावून देईल देईल का? मी राम दा दादूला आमच्या लग्नाबद्दलही आधीच सांगितलं होतं. पुढचं राम दादू सांगेल. फ्लॅशबॅक. राम जेव्हा संध्याकाळी घरी येतो तेव्हा नीलम रामच्या कानावर घालते. रामलाही दिव्यासोबत बोलायचं असतं. जेवण होताच राम दिव्याच्या रूममध्ये येतो. राम बोलला, पिनू, मी काय ऐकतो आहे, तू कोणत्या मुलीला घेऊन घरी आली आहेस? दिव्या बोलली, मी तुला सांगणारच होते. मला बोलायचं होतं तुझ्याशी. नीट ऐक भाई, ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून तुझी मैत्रीण तारा म्हात्रे आहे. राम बोलला, काय? तारा? ती जिवंत आहे? कशी आहे ती? दिव्या बोलली, दादू, तिची मनस्थिती ठीक नाही आहे. त्या विक्रमने तिला खूप छळलं आहे. आता तर ती आई होणार आहे. राम बोलला, विक्रम? त्याने काय केलं? दिव्या बोलली, त्याने तिला फसवलं, गोड बोलून लग्न केलं. ती प्रत्येक गोष्ट त्याला सांगितली. मी तिला प्रॉमिस केलं आहे, मी त्याला तिची माफी मागायला लावेल. राम बोलला, विक्रम त्याला मी नाही सोडणार. तू काय ठरवलं आहेस मग? दिव्या बोलली, दादू, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. मी आणि अधिराजने लग्न केलं आहे. राम बोलला, काय? तू लग्न केलंस आणि मला सांगितलं नाहीस? तुला विश्वास नव्हता आपल्या दादूवर हा? दिव्या बोलली, तुझ्यावर विश्वास होता पण त्या विक्रमवर नव्हता. त्याने माझ्यासोबत चुकीचं करू नये म्हणून अधिराज आणि मी लग्न केलं आणि त्यात मला बुके येत होते. मग प्लीज तू गैरसमज करून घेऊ नकोस. राम बोलला, मला विश्वास आहे तुझ्यावर. पुढे काय? दिव्या बोलली, रिधिमाच्या डोहाळे जेवणाच्या दिवशी तू सगळ्यांसमोर माझं आणि विक्रमचं लग्न अनाऊन्स करायचं. त्यामुळे तुझ्यात आणि माझ्यात वाद होईल. मी राग रागात घर सोडेल. राम बोलला, त्याने काय होईल? दिव्या बोलली, त्याला वाटेल तो आपल्यात फूट पाडायचं यशस्वी झाला आहे. त्याला माहिती आहे राम कुलकर्णीचा जीव त्याच्या बहिणीत आहे. ती सोडून गेल्यावर तू कोलमडून पडशील. तो बिनधास्त होऊन मग आपण आपलं काम करायचं. अजून एक जण आपल्याला मदत करेल. राम बोलतो, कोण? दिव्या बोलली, केशव म्हात्रे. राम बोलला, काय? केशव म्हात्रे? जो तुझ्या जीवावर उठला होता? दिव्या बोलली, दादू, तो एक व्यक्ती म्हणून चांगला आहे. त्याची माहिती काढली आहे मी सगळी. राम बोलला, ठीक आहे, तू म्हणतेस तसंच होईल. पण तू स्वतःची काळजी घ्यायची. दिव्या बोलली, हो दादू, पण आपल्या या प्लॅनबद्दल कोणालाच सांगायचं नाही हां.
फ्लॅशबॅक पूर्ण. आकाश बोलला, तुझे पाय कुठे आहेत? तू काय सी आय डीमध्ये तर काम नाही करत ना? दिव्या बोलली, गप ग तू, काही पण बोलतो. अमित बोलला, मग केशवची आणि तुझी भेट कशी झाली मग? दिव्या बोलली, मी स्वतः त्यांना भेटायला त्याच्या घरी गेले होते. फ्लॅशबॅक. दिव्या केशवच्या घरी पोचते, बेल वाजवते तर एक नोकर दार उघडतो. दिव्या बोलली, केशव मात्रे इथेच राहतात का? नोकर बोलले, हो, यांना या ना आत या. दिव्या आत येऊन बसते. नोकरही निरोप घेऊन केशवच्या रूममध्ये जातो. केशवही दिव्याचं नाव ऐकताच लगेच खाली येतो. केशव बोलला, तुम्ही इथे? त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद लपवत दिव्या बोलली, हो, थोडं बोलायचं होतं, म्हणजे महत्त्वाचं होतं. केशव बोलला, बोला ना, पहिले तुम्ही काय घेणार, चहा की कॉफी या ज्यूस? दिव्या बोलली, नको मला काही, खरं तर मला तुमच्या बहिणीबद्दल थोडं बोलायचं आहे. केशव बोलला, तारा? ताराबद्दल? ती तर या जगात नाही आहे. दिव्या बोलली, तुम्ही तुमच्या डोळ्याने तिची बॉडी बघितली का? नाही ना, मग तुम्ही कसं सांगू शकता? केशव बोलला, तुम्हाला म्हणायचं काय आहे स्पष्ट बोला. दिव्या बोलली, तुमची बहीण जिवंत आहे आणि माझ्या घरी सेफ आहे. सध्या ज्या बहिणीचा बदला घेण्यासाठी तुम्ही माझ्या जीवावर उठला होतात ना, ती जिवंत आहे. केशव बोलला, मी कसा विश्वास ठेवू तुमच्यावर? दिव्या बोलली, तुम्हाला प्रूफ हवं आहे का? तर ठीक आहे, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, तोही लाईव्ह. दिव्याला ताराला व्हिडिओ कॉल करते. ताराही कॉल रिसीव्ह करते. ताराशी बोलत असते. केशव तिचा आवाज ऐकताच भावूक होतो. त्याला तिला बघायची ओढ लागलेली असते. दिव्या त्याच्याजवळ फोन देते. केशवला बघताच तारा रडायला लागते. तारा बोलली, दादा तू कुठे आहेस? ये ना माझ्याजवळ, तुझ्या बहिणीला तुझी गरज आहे रे. केशव बोलतो, तू कशी आहेस? तुला बघून मला खूप आनंद झाला आहे. मी येतो तुला भेटायला. केशव कॉल कट करून तिचा फोन तिच्या हातात देतात देत. दिव्या बोलली, आता बसला ना विश्वास माझ्यावर? तुमच्या बहिणीला तुमची गरज आहे. आता तुम्ही बदला घेतला पण चुकीच्या व्यक्तीबरोबर. तुमचा खरा गुन्हेगार माझा दादू नाही तर विक्रम पाटेकर आहे. दिव्या त्याला सगळं सांगते. केशव बोलतो, मला माफ करा, मी खूप चुकीचं वागलो तुमच्या सगळ्यांसोबत आणि तुम्ही माझ्या बहिणीला वाचवलं. दिव्या बोलली, तुम्हाला तुमची चूक कळली ना, त्यातच आल आलं. आणि हो, मला बुके तुमची पाठवत होतात ना, छान होती फुलं, पण मी तुमची नाही होऊ शकत. मी फक्त आणि फक्त माझ्या अधिराजची आहे. आता तर माझं लग्न झालं आहे. केशव बोलतो, सॉरी, मी चुकीचा विचार करत होतो, पण तू टेन्शन नको घेऊस, मी तुझ्या सुखाच्या आड नाही येणार. तू खुश तर मी खुश. दिव्या बोलली, thank you. Flashback पूर्ण. नीलम बोलली, सगळं तू एकटीने हँडल केलं? दिव्या बोलली, दादू होता आणि केशवही होते. कुणाल बोलतो, आता हे नको बोलूस की तू विक्रमची फॅक्टरी जाळलीस. दिव्या केशवकडे बघून हसत असते. सगळे जे समजायचं ते समजून आता जातात.
तरी सगळ्यांना तिच्या तोंडून ऐकायचं असतं. दिव्या बोलली, हो, माझ्या सांगण्यानुसार केशवने विक्रमच्या फॅक्टरीला आग लावली. विक्रम बोलतो, तू माझ्या कंपनीला आग लावलीस का? पण का? दिव्या बोलली, हो, तुला तुझ्या कर्माची फळं भोगायला नको का? तारा बोलली, का असं वागलास विक्रम? सांग ना, तुझ्यावर विश्वास ठेवला त्याची खूप मोठी शिक्षा तू मला दिलीस. आता तरी सुधर, माझ्यासाठी नाही कमीत कमी आपल्या बाळासाठी सुधर. राम बोलतो, तुझा राग माझ्यावर होता ना, मग मला जाब विचारायचा होता का? तुला तुला विश्वास नव्हता आपल्या मैत्रीवर? तुझ्यात आणि अमितमध्ये कधीच भेदभाव भेदभाव नाही केला ना? माझी परिस्थिती माहीत होती तुला. खूप हिमतीने आणि कष्टाने उभं केलं आहे मी. विक्रम बोलतो, मला माफ करा, माझा अहंकार दुखावला गेला म्हणून मी चुकीच्या मार्गावर गेलो. मी खूप प्रेम करतो मी तारावर आणि आता तर माझं बाळही त्याला नाही दुरावू शकत. मला माफ करा. दिव्या बोलली, तुला माफी मागायची असेल तर तारा ताईची माग. खरा गुन्हेगार तू तिचा आहेस. विक्रम ताराजवळ येत गुडघ्यावर बसतो, तिच्या पोटाला विळखा घालत. विक्रम बोलतो, मला माफ कर, मी चुकलो. मी आता कधीच चुकीचं वागणार नाही. ताराही रडत रडत त्याला माफ करते. सगळे खुश असतात की रिधिमाच्या ओरडण्याचा आवाज येतो. तिच्या पोटात दुखायला लागलं होतं. सगळे तिच्याकडे धाव घेतात. तिला लेबर पेन सुरू झाले होते. तिला खूप त्रास होत होता. समृद्धी बोलली, अधिराज पटकन गाडी काढ, तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. राम बोलतो, हो चला सगळे पटकन. कुणाल तू तिच्याजवळ थांब. सगळे हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. तिला डॉक्टर रूम घेऊन जातात. तिच्या ओरडण्याचा आवाज येत असतो. कुणाल टेन्शनमध्ये फिरत असतो. थोड्याच वेळात डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर बोलतात, कॉंग्रॅच्युलेशन मिस्टर कुणाल, मुलगा झाला आहे. दिव्या बोलली, डॉक्टर रिधिमा कशी आहे? डॉक्टर बोलले, शी is fine, तिला रूममध्ये शिफ्ट केलं आहे. तेवढ्यात नर्स बाळाला घेऊन येते. कुणालच्या हातात देते. कुणाल बाळाला बघून रडायला लागतो. तिथे असलेले सगळे भावूक झाले होते. दिव्या बोलली, ए कुणाल दादा, तुझं झालं असेल तर आम्ही पण आहोत म्हटलं. कुणाल बाळाला घेऊन रिधिमाजवळ जातो. तिच्यात गटात बाळ देत कुणाल बोलतो, thank you so much, आज तू मला सर्वात मोठं सुख दिलं आहेस. रिधिमा बोलली, तुम्ही खुश ना, मग बस. आकाश बोलतो, जीजू तुमचं रडून झालं असेल तर ते इथे नंबर लागलेले आहेत बाळाला भेटायला. आजचा दिवस सगळ्यांसाठी आनंदाचा क्षण घेऊन आले होते. विक्रमला त्याची चूक उमगली होती आणि रिधिमा आणि कुणालच्या आयुष्यात नवीन पाहुण्यांचं आगमन झालं होतं. तर मग कसा वाटला आजचा हा भाग? सगळ्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील असतील. कुणाल आणि रिधिमाच्या घरात मस्तपैकी बाळाचं आगमन पण झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.